भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी यंदा आपला वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय घेतला. राज्यातील विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रात अतिवृष्टी आणि पुरामुळे मोठे नुकसान झाले. शेतकरी व नागरिक संकटात सापडलेले असताना खर्चिक वाढदिवस टाळून मदतकार्य करण्याचे आवाहन आमदार पडळकर यांनी आपल्या समर्थकांना केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत पडळकर मित्रपरिवाराच्या वतीने चारशे अन्नधान्य किट्स पूरग्रस्त भागात पाठवण्यात आले. सांगलीतील सर्किट हाऊस येथे आमदार पडळकर यांच्या उपस्थितीत या किट्स रवाना करण्यात आल्या. या किट्समध्ये जीवनावश्यक वस्तूंचा समावेश असून पडळकर यांचे समर्थक राहुल पुजारी यांनी या मदतीसाठी विशेष पुढाकार घेतला. त्यांनी साहित्य संकलन आणि किट्स तयार करण्याची जबाबदारी पार पाडली.
लोकनेते आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांचा आज वाढदिवस आहे. प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांना न्याय देण्याची जी लढाई आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली चालू आहे, त्याला महाराष्ट्राच्या जनतेतून प्रचंड मोठा प्रतिसाद मिळत आहे. आज अशा लोकनेत्याचा वाढदिवस आहे, परंतु पूरग्रस्त परिस्थिती बघितली असता लोकनेत्यांनी, आमच्या आमदार साहेबांनी आवाहन केलं की अत्यंत साध्या पद्धतीने वाढदिवस करून पूरग्रस्त बाधित लोकांना काही मदत करता येते का, त्यासाठी प्रयत्न करा. तर आमच्या मधुरुक्मिणी ट्रस्टद्वारे आम्ही चारशे कुटुंबांना पूर्ण अन्नधान्याचा जीवनावश्यक जो साठा आहे त्याचं किट चारशे कुटुंबांसाठी आज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर, मराठवाडा असेल त्या भागात पाठवत आहोत.